केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
गेवराई शहरातील मेनरोड भागातील जगदंबा पान सेंटरचे मालक किसन अप्पा भगवान अप्पा कापसे यांचे दिनांक 3 ऑक्टोबर गुरुवार रोजी सायंकाळी 6:30च्या सुमारास अल्पशः आजाराने दुःखद निधन झाले आहे. मृत्यूसमयी त्यांचे वय 74 वर्ष होते. त्यांच्या पार्थवावर गोविंदवाडी रोडवरील वीरशैव स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी, 3 मुले, सुना, नातवंडे असा परिवार आहे. अत्यंत मायाळू, शांत स्वभाव असणारे किसन अप्पा कापसे हे बाबा या नावाने परिचित होते. प्रसिद्ध व्यापारी तथा दुर्गा लेडीज वेअरचे मालक तथा सा गेवराई संघर्ष योद्धाचे संपादक अमोल कापसे यांचे ते वडील होते. त्यांच्या अशा अचानक जाण्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. आमचे प्रतिनिधी असलम कादरी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.